नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओचं थंबनेल पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ बारावी अर्थशास्त्र प्रश्न पाचवा आकृती या संदर्भातला महत्त्वाचा व्हिडिओ आहे. इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसच्या संदर्भामध्ये आपण सर्व विषयांचे महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड करत आहोत. त्यामध्ये आज पुन्हा एकदा अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भातील प्रश्न पाचवा तक्ता आकृती आणि उतारा हा जो प्रश्न आहे या संदर्भातला आपण व्हिडिओ अपलोड करतोय. यापूर्वी आपण अर्थशास्त्राच्या संदर्भात प्रकरणांवाईज Important question अपलोड केलेले आहेत. त्याची प्लेलिस्ट आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा शेवटी प्लेलिस्ट व्हिडिओंची दिली जाईल, त्यामधून तुम्ही पाहू शकता Important question त्या ठिकाणी सर्व अपलोड केलेले आहेत. क्वेश्चन पाचवा हा सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न, आठ मार्क तुम्हाला सहज या ठिकाणी मिळवता येऊ शकतात. त्याच्या संदर्भात उतार्याचा प्रश्न मी सांगितलं होतं की उतारा वाचून तिथंच आपल्याला उत्तर भेटतात आणि त्याची उत्तरं सहज लिहिता येतात, असा चार मार्क मिळवून देणारा उतार्याचा प्रश्न पाचव्या प्रश्नातलाच आहे. त्याचा आपण एक टोटल अभ्यास केलेला होता. त्यानंतर तक्ता आणि तक्त्यावरून आकृती काढणं हा चार मार्काचा प्रश्न आहे. तर तक्ता कसा पूर्ण करायचा याच्या संदर्भात आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. सर्व प्रकारचे तक्ते त्यामध्ये घेतलेत, सर्व संख्या त्याच्यामध्ये घेऊन कॅल्क्युलेशन कसे करायची हे शिकवलेलं आहे आणि तक्ता पूर्ण झाल्यावर त्याची आकृती कशी काढायची तर आकृतीवरती पण आपण एक व्हिडिओ अपलोड केला. असे दोन व्हिडिओ तक्त्यांच्या संदर्भात ऑलरेडी आपण अपलोड केले क्वेश्चन पाचच्या संदर्भात. आज आपण क्वेश्चन पाचवामध्ये जर उतारा आणि तक्ता जो आलेला आहे त्यामध्ये उतारा तर आपण उत्तरं लिहू शकतो, परंतु तक्ता जर अवघड आला, न कळणारा आला, म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाची एखादी कन्सेप्ट कॅल्क्युलेट करायला आली, निर्देशांक कॅल्क्युलेट करायला आले, तर मग सूत्र आहे, सूत्र व्यवस्थित विचारात घेऊन कॅल्क्युलेशन सर्व विद्यार्थ्यांना जमत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला आकृतीचा प्रश्न मग सोडवावा लागेल. तर मग आकृतीचे प्रश्न आपल्याला जे सोडवायचे आहेत तर ते कोणत्या आकृत्या ह्या प्रश्नामध्ये येऊ शकतात याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. मित्रांनो, सुरुवातीला आपण ऑक्टोबर टू आत्ता झालेल्या ज्या काही बोर्डाच्या परीक्षा आहेत एकवीसपासून ते तेवीसपर्यंतच्या, त्या सर्व प्रश्नपत्रिकांमध्ये आकृतीवरती कोणते प्रश्न विचारले ते सुरुवातीला पाहूयात आणि मग विचार करूयात की आपल्याला आकृत्यांचे प्रश्न कसे सोडवायचे. ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये अशा पद्धतीची आकृती विचारण्यात आलेली होती आणि त्याच्यावर आधारित चार प्रश्न खाली दिलेले होते. आता आकृती कशाची आहे मुळात त्या ठिकाणी आकृती पाहिल्यावरती कळतं, किंमत आणि पुरवठा दिल्या म्हणजे पुरवठ्याच्या संदर्भातली आकृती. मग ह्या पुरवठ्याच्या आकृतीवरती आधारित चार प्रश्न विचारलेले होते. आकृतीत पुरवठा नगसंख्या व टिंबटिंब यांचा प्रत्यक्ष संबंध दर्शवलेला आहे.
आता ह्या ठिकाणी दिसते आपल्याला पहा, नगसंख्या पुरवठ्याची आहे, पुरवठा नगसंख्या खाली दिलेली आहे. या अक्षावरती काय किंमत आहे, किंमत आणि पुरवठा या दोघातला संबंध दर्शवला, म्हणजे इथं किंमत शब्द लिहायचा होता. आकृतीत प प हा पुरवठा वक्राची प्रवृत्ती कशी आहे, प्रवृत्ती विचारलेली होती, म्हणजे खालून वर जाणार आहे ना तो, म्हणजे समसंबंध असलेली प्रवृत्ती या ठिकाणी आपल्याला दिसते. दोघांमध्ये धनसंबंध असलेली किंवा खालून वरती जाणारा अशा पद्धतीचा हा वक्र या ठिकाणी आपल्याला दिसतो. ते किंमत वाढल्यामुळे पुरवठा त्याच्या पुरवठा वक्रावर वरच्या बाजूला सरकतो, म्हणजे बिंदू र पासून बिंदू त कडे तो चाललेला आहे. तर र पासून त कडे जातं त्या प्रवृत्तीला आपण काय म्हणणार? तर या प्रवृत्तीला आपण पुरवठ्याचा विस्तार म्हटलं जातं. विस्तार म्हणणार का? नाही, पुरवठ्याचा विस्तार, ओके, विस्तारच आहे. किंमत बदलल्यावरती पुरवठा वाढणं म्हणजे विस्तार आहे. आणि किंमत कमी झाल्यामुळे पुरवठा त्याच बिंदूवर खालच्या बाजूला सरकतो. जेव्हा आहे तिथून बिंदू वक्रावर खाली सरकतो तेव्हा त्याला संकोच झाला असं म्हटलं जातं, म्हणजे पुरवठ्याचा संकोच ही प्रवृत्ती दर्शवते. प्रवृत्ती हा शब्द या ठिकाणी वापरल्यामुळे थोडंसं मुलं कन्फ्यूज होतात आणि उत्तरं लिहिता येत नाही. प्रवृत्ती म्हणजे संबंध, त्यांच्यातला असलेला त्या संबंधाला आपण काय म्हणणार? इथं किंमत आणि पुरवठ्याचा संबंध आहे आणि तो धनसंबंध ऋणसंबंध दोन्ही संबंध या ठिकाणी आपल्याला दिसतात, त्याला पुरवठ्याचं विचलन असं देखील आपल्याला म्हणता येईल. अशा प्रकारची ही आकृती या ठिकाणी विचारलेली आपल्याला दिसते. तर फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये मागणीच्या लवचिकतेच्या संदर्भातल्या प्रकारांच्या आकृत्या दिलेल्या होत्या आणि तुम्हाला सांगितलं होतं की ही कोणत्या प्रकारच्या आकृत्या आहेत, त्यांची फक्त नावं सांगा. नाव सांगितलं की तुम्हाला एक मार्क, असे चार आकृत्यांचे चार मार्क होते. पहिली आकृती जी आहे त्याच्यात उभा मागणी वक्र आहे. उभा असेल तर संपूर्ण अलवचिक मागणी असते, म्हणून तो संपूर्ण अलवचिक मागणीचा वक्र होता. दोन नंबरला पूर्ण आडवा श अक्षाला समांतर मागणीचा वक्र आहे, तर अशा वक्राला आपण संपूर्ण लवचिक मागणी म्हणतो. तिसरा आहे मागणीतला बदल कमी आहे, ब आणि ब वनपर्यंत जे मागणीतला बदल दिसतो आपल्याला तो कमी आहे, म्हणून तो कमी लवचिक मागणी. आणि चौथ्या आकृतीत ब व ब पासून ब वनपर्यंत जो मागणीतला बदल आहे तो जास्त आहे, म्हणून तो जास्त लवचिक मागणी किंवा अधिक लवचिक मागणी. अशा प्रकारे हे चार आकृत्या होत्या. हा प्रश्न आकृतीवर विचारला. त्यानंतर जुलै दोन हजार बावीस यामध्ये मागणी वक्राच्या संदर्भातलेच बिंदू दिलेले आहेत वक्रावरचे आणि प्रत्येक बिंदूची लवचिकता आपल्याला या ठिकाणी ओळखलेली आहे. त्या संदर्भात सांगितले म दोन या बिंदूवर मागणी कमी लवचिक आहे हे विधान सत्य आहे की असत्य हे ओळखा. म दोन पाशी कमी लवचिक म्हटले, म दोन पाशी कशी आहे, एकक लवचिक आहे, म्हणजे हे विधान असत्य होतं. म या बिंदूत मागणीची लवचिकता कोणती, म पाशी अनंत लवचिक आहे. वरील आकृतीत श अक्षावरती काय दर्शवलेलं आहे, श अक्षावरती मागणी दर्शवलेली आहे. वरील आकृतीत मागणीची लवचिकता मोजणारी कोणती पद्धत आहे, ही आहे बिंदू किंवा त्याला आपण भूमिती पद्धत असं देखील म्हणतो. ह्या पद्धतीची हा आकृती या ठिकाणी देण्यात आलेली होती. तर प्रश्न सोपे होते, परंतु तुम्हाला ह्या आकृत्यांची थोडीशी रिव्हिजन करावी लागेल. याच्या आधीची आकृती मागणीच्या लवचिकतेच्या प्रकारांची होती. ही आकृती मागणीची लवचिकता मोजण्याची भूमिती किंवा बिंदू पद्धत आहे, म्हणजे मागणीच्या लवचिकतेच्या प्रकरणावरतीच ह्या दोन आकृत्या आल्या. त्यानंतर ही पुढची आकृती आहे ती देखील मागणीच्या लवचिकतेच्या संदर्भातलीच आहे. प्रकारांचा लवचिकता मोजण्याची पद्धत आहे, त्याच्यातले प्रकार आपल्याला या ठिकाणी विचारलेले आहेत, तिथं कसे प्रकार ते दिसत आहेत. तर मग ऑलरेडी ही आकृती याच्या आधी विचारलेली होती, प्रश्न फक्त वेगळे होते. ह्या आकृतीमध्ये फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि जुलै दोन हजार तेवीस या दोन्ही परीक्षांमध्ये हीच आकृती जशीच्या तशी विचारली आणि प्रश्न देखील सेम तसेच होते, म्हणजे प्रश्न देखील बदलले नाही. म्हणजे एक दोन तीन चार पाच आत्तापर्यंत पाच बोर्डाच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये चार वेळा मागणीच्या लवचिकतेच्याच आकृत्या विचारलेल्या आहेत. म्हणून मागणीच्या लवचिकतेच्या प्रकरणातल्या ह्या आकृत्या तुम्हाला अभ्यासाव्या लागतील. इथे दिलेल्या जेवढ्या आकृत्या आहेत तेवढ्या सगळ्या करून जा. जर त्याच आकृत्यांवरती प्रश्न आला तर चारपैकी चार मार्क तुम्हाला मिळतील, परंतु याच्या व्यतिरिक्त दुसरा प्रश्न आला असेल तर मग आकृत तक्ता आणि आक त्याच्या आकृत्या काढायचा जो प्रश्न आहे तो तुम्हाला तक्त्याचा सोडवावा लागेल, आकृतीचा न सोडवता तक्त्याचा प्रश्न सोडवावा लागेल. याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या आकृत्या तुम्हाला करता येऊ शकताय किंवा केल्या पाहिजे, तर ही एक आकृती आहे ज्याच्यामध्ये मागणीतील बदल जे आहेत ते दाखवलेले आहेत आणि त्याच्यात मागणीचा वक्र कोणत्या दिशेला गेल्यावरती काय त्या ठिकाणी होतं ते विचारलेलं आहे. उजवीकडे स्थलांतरित होणारा मागणी वक्र कोणता असतो? उजवीकडे जेव्हा मागणी वक्र आहे त्या मूळ जागेपासून उजवीकडे जाईल तेव्हा त्याला मागणीचा विस्तार म्हणतात.
डावीकडे जेव्हा स्थलांतर होऊन आहे त्या ठिकाणावरून जर मागणी वक्र डावीकडे आला तर त्याला मागणीचा संकोच झाला असं म्हणतात. वस्तूची किंमत किती आहे आकृतीत दाखवलेली, आता विचारलं नाही, फक्त वस्तूची किंमत शब्द दिलेला आहे. याचा अर्थ काय होतो की वस्तूची किंमत आकृतीत किती आहे ती तुम्हाला सांगायची. आता वस्तूची किंमत काय आहे, अ पासून क पर्यंत किंमत आहे ना, मग अ क किंवा क असं जरी लिहिलं तुम्ही तरी चालेल, कारण क ने ती दाखवलेली आहे. ते तुम्हाला कळतंय का हे त्या ठिकाणी चेक केलं जातं. प्रश्न चौथा आहे, मागणीतील वृद्धी आणि ऱ्हास संकल्पना स्पष्ट करा. वृद्धी आणि ऱ्हास म्हणजे त्यांच्या व्याख्या लिहायच्या आहेत. किंमत स्थिर असताना इतर घटकातील बदलामुळे जेव्हा मागणी वाढते तेव्हा त्याला वृद्धी म्हणतात, आणि किंमत स्थिर असताना इतर घटकांमुळे जेव्हा मागणी कमी होते तेव्हा त्याला मागणीचा ऱ्हास म्हणतात. अशीच दुसरी एक आकृती आहे, ती म्हणजे वृद्धी आणि ऱ्हासाची आकृती होती, तर दुसरी आकृती ही विस्तार आणि संकोचाची, त्याच्या संदर्भातली माहिती या ठिकाणी विचारली गेलेली आहे. तर हा एक अभ्यास तुम्हाला या ठिकाणी मागणीच्या प्रकरणातल्या ह्या संकल्पना आहेत आणि याच्या आधीच्या आकृत्या मागणीच्या लवचिकतेतल्या होत्या. एक आकृती सुरुवातीची आपण पुरवठ्याच्या प्रकरणातली देखील पाहिली होती आणि जास्तीत जास्त आणखी एक आकृती तुम्हाला जर बाय चान्स विचारली तर ती असू शकते उपयोगितेच्या संदर्भातली, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतातली किंवा सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगितेची, त्या दोन आकृत्या आहेत उपयोगितेच्या प्रकरणामध्ये. बस यांच्यापेक्षा वेगळ्या आकृत्या बोर्ड परीक्षेमध्ये विचारल्या जाणार नाही. त्याही आकृत्या जर तुम्ही पाहिल्या असतील आणि त्यांचा अभ्यास केला असेल तर तुम्हाला आकृतीचा प्रश्न देखील सोडवता येईल. पण मी सुरुवातीलाच सांगितलं, तक्ता सोडवणं, संख्यांची बेरीज वजाबाकी करून आडवे उभे चौकोनातल्या संख्या काढणं सोपं असतं, परंतु आकृतीतले इथं विचारलेलं कन्सेप्ट समजून घेऊन तुम्हाला सोडवायचे आहेत. परफेक्ट उत्तर येणारे विद्यार्थी हा प्रश्न व्यवस्थित सोडू शकतात, परंतु ज्याला कन्सेप्ट आणि आकृती ओळखता नाही आली त्याला मात्र हा प्रश्न अवघड जाऊ शकतो. अवघड जाऊ द्या जर द्यायचा नसेल तर ह्या सगळ्या आकृत्या पहा, तुम्हाला ह्या आकृत्यांची माहिती समजते का, ओळखता येतात का, त्याच्यातले प्रश्न बदलला तर तो तुम्हाला सोडवता येतो का, असा जर अभ्यास केला तर नक्की तुम्ही बोर्ड परीक्षेत ह्या प्रश्नांचे उत्तर लिहू शकाल. मी सर्व आकृत्या दिलेल्या आहेत, त्यांचे प्रश्नही या ठिकाणी आहेत. प्रश्न पहा, सोडवण्याचा प्रयत्न करा, येत असतील तर नक्की तुम्हाला ह्या आकृत्यांचा फायदा बोर्ड परीक्षेमध्ये होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाच्या प्रश्नांच्या माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.